प्रश्न आहे, तीन के जीपैकी नऊशे ग्राम म्हणजे किती टक्के? तर एक के जी म्हणजे एक हजार ग्राम होतात होतात म्हणजेच इथं तीन के जी म्हणजेच तीन हजार ग्राम होतील. तर ते आपल्याला टक्क्यांमध्ये काढायचे सांगितलेले आहेत. तर इथं आपण ही स्टेप यूज करायची. नऊशे गुणेला शेकडा म्हणजे शंभर, टक्केमध्ये काढायचे सांगितले आहेत म्हणून आपण इथं शंभर घ्यायचे, भागेला तीन हजार. हे बघा, हे झिरो कट झाले, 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 हे झिरो कट झाले. आता काय राहिलं? वरचे नव्वद आणि खालचे तीन. तर तीनने जर नव्वदला भाग दिला तर तीसचा भाग जातो. तर आपले ॲन्सर येईल तीस टक्के.